अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. खुशखबर, या कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी धुमधडाक्यात तब्बल 78 दिवसाचा पगार बोनस म्हणून मिळणार 7 ऑक्टोबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. Akil Tamboli sir classes हा चॅनल आपल्याला नवनवीन अपडेट घेऊन येईल. फक्त आपण सबस्क्राईब आणि सहकार्य करा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सरकारने खालील संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी तब्बल 78 दिवसाचा बोनस जाहीर केलेला आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. आपल्याला माहिती असेल की सध्या महाराष्ट्रात देशभरात चला सभेचे दिवस सुरू आहे. नुकताच गरज पार पडल्यानंतर आता दुर्गोत्सव सुरू झालेला आहे. आगामी काळात दिवाळी, ईद सारखे महत्त्वाचे सण घातलेले असताना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दरम्यान रेल्वे खात्यात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारने बोनस जाहीर केलेला आहे. रेल्वेतील तब्बल 11,72,000 कर्मचाऱ्यांसाठी 78 दिवसाचा बोनस मिळणार आहे. केंद्र सरकारने रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांना 78 दिवसाच्या वेतन एवढा बोनस जाहीर केलेला आहे. म्हणजेच 2 महिन्याच्या पगारापेक्षा जास्त रक्कम आता कर्मचाऱ्यांना बोनस म्हणून मिळणार आहे. केंद्र सरकारची नुकतीच एक विशेष बैठक पार पडली. या बैठकीत विविध निर्णय घेण्यात आले. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. केंद्र सरकारच्या माहितीनुसार सदरील निर्णयाचा फायदा एकूण 11.72 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्र सरकारने या बोनसला प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड रिवॉर्ड असे म्हटले आहे. नेमका कोणाला मिळणार बोनस? केंद्र सरकारकडून तब्बल 2019 कोटी रुपये बजेट बोनससाठी देण्यात येणार आहे. रेल्वे खात्यात विविध पदावर असणाऱ्या खालील कर्मचाऱ्यांना याबाबत लाभ मिळणार आहे. Track maintainers, loco pilot, train managers, guide, station master, supervisor, technician helper, pointman, ministerial staff, अन्य XCC staff आदी कर्मचाऱ्यांना हे बोनस मिळणार आहे. रेल्वे विभागातील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून हे बोनस दरवर्षी जाहीर केले जाते. दुर्गापूजा, दसरा या सणाचा मुहूर्तावर ह्या बोनसचे वितरण केले जाते. सरकारच्या सदरील निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना रुपये जास्तीत जास्त 17,951 बोनस दिले जाणार आहे. अजूनही Akil Tamboli sir classes चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यासमोर Akil Tamboli sir classes हा चॅनल मार्फत नवनवीन अपडेट आपल्याला दररोज पाहायला मिळतील. पाहूया, लगेच आपण सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा.